हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी तुम्हाला नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत नवरात्रविषयी माहिती आणि घटस्थापनेचा मुहूर्त आणि पूजा विधी. 2024 शारदीय नवरात्री किती तारखेपासून सुरू होत आहे जाणून घेऊ घटस्थापनेचा मुहूर्त आणि पूजाविधी. गणेश उत्सवानंतर हिंदू धर्मातील सर्वात मोठ्या सणांपैकी एक सण म्हणजे शारदीय नवरात्री. हा सण देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. दरवर्षी नवरात्रीची स्थापना अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला केली जाते. या काळात 9 दिवस मा दुर्गेच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते. भाविक मनोभावे देवीची पूजा करत उपवास करतात. देवीच्या 9 रूपांना प्रसन्न करण्यासाठी पूजा, गरबा, कन्यापूजा, जागरता आदी 9 दिवस केले जातात. यंदा 3 ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सव सुरू होत आहे. या काळात मातेची उपासना केल्याने सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. यंदा शारदीय नवरात्रीची तिथी काय आहे, शुभ मुहूर्त आणि पूजाविधी काय याविषयी सविस्तर जाणून घेऊया. शारदीय नवरात्री 2024 तारीख आणि शुभ मुहूर्त. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावेळी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:18 सुरू होईल आणि शुक्रवार 4 ऑक्टोबर रोजी पहाटे 2:58 समाप्त होईल. नवरात्रीची प्रतिपदा तिथीला मंत्र पठण आणि वैदिक विधींसह कलशात माता दुर्गाला आवाहन केले जाते. याला घटस्थापना म्हणतात. घटस्थापना मुहूर्त 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 6:15 ते 7:22 असेल, तर अभिजात मुहूर्त सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 असेल. शारदीय नवरात्रीचे महत्त्व. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व दिले गेले आहे. अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने याला शारदीय नवरात्री म्हणतात.
पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवस देवीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळात दुर्गादेवी कोणत्या ना कोणत्या रूपात पृथ्वीवर असते. त्यामुळे या दिवसांमध्ये दुर्गापूजेला विशेष महत्त्व दिले गेले आहे. पूजा कोणत्या दिवशी होणार? 3 ऑक्टोबर गुरुवार माता शैलपुत्रीची पूजा. 4 ऑक्टोबर शुक्रवार ब्रह्मचारिणी मातेची पूजा. 5 ऑक्टोबर शनिवार चंद्रघंटा मातेची पूजा. 6 ऑक्टोबर रविवार कुष्मांडा मातेचे पूजन. 7 ऑक्टोबर सोमवार आई स्कंदमातेची पूजा. 8 ऑक्टोबर मंगळवार कात्यायनी मातेची पूजा. 9 ऑक्टोबर बुधवार मा कालरात्रीची पूजा. 10 ऑक्टोबर गुरुवार मा सिद्धिदात्रीची उपासना. 11 ऑक्टोबर शुक्रवार मा महागौरीची पूजा. 12 ऑक्टोबर शनिवार विजयादशमी दसरा. महाराष्ट्रातही माहूरची रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी व वणीची सप्तशृंगी देवी अशी देवीची 3.5 शक्तिपीठे आहेत. नवरात्र उत्सवातील 9 दिवस येथे मोठी यात्रा भरते. देशभरातून भक्त या देवींच्या दर्शनासाठी येथे येतात. घटस्थापना केव्हा केली जाते? अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती प्रतिष्ठापित करतात तर काही जणांकडे कलश मांडतात, त्याला घटस्थापना म्हणतात. घटस्थापनेचा विशेष असा मुहूर्त नाही. अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी दिवसभरात केव्हाही ही पूजा मांडू शकता. एकदा ती पूजा मांडली की 9 दिवस ती हलवत नाहीत. या 9 रात्री देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दीप प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते, म्हणजे दिवसातून 3 वेळा पूजा केली जाते. दुपारच्या पूजेनंतर 9 दिवस फुलांची माळ बांधली जाते. तुम्हाला जर आजच्या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया परत अशाच नवीन छान अशा मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि नवरात्र उत्सवाच्या परत तुम्हाला एकदा खूप खूप शुभेच्छा. Thank you.